नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण lapsi kheer करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप गरम झाल्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी लापशी घातलेली आहे. आता ही लापशी मंद आचेवरती आपल्याला लालसर होईपर्यंत चांगली परतवून घ्यायची आहे. बाजूला मी दूधही गरम करायला ठेवलेलं आहे. आपण ही खीर कुकरमध्ये करतोय, कारण कुकरमध्ये लवकरात लवकर देखील होते आणि छान अशी मऊसर शिजते. याआधी मी तुम्हाला लापशी दाखवलेली आहे, पण आज मी खीर दाखवते, कारण मार्गशीर्ष गुरुवार सुरू झालेले आहे आणि मार्गशीर्ष गुरुवारमध्ये प्रत्येक गुरुवारी काही ना काहीतरी गोड असं नैवेद्याला करावं लागतं. तर तुम्ही हा पदार्थ करू शकता, अगदी छान होतो. आता आपली लापशी बघा छान अशी लालसर झालेली आहे आणि छान असा यामधून सुवास देखील येत आहे. तर यामध्ये आता सुके मेवे घालूया. तर इथे आता बदाम, काजू आणि पिस्ता मी घेतलेला आहे आणि याचे असे लहान लहान तुकडे करून घेतले. तर आता हे थोडेसे गरम करून घेऊया. लापसी भाजण्यासाठी मला पाच सात मिनिटं तरी लागलेली आहे, कारण गॅसची आच इथे लहान होती, त्यामुळे एवढा वेळ लागतोच. जेवढी छान भाजाल ना तेवढी लापशी लवकरात लवकर शिजते. तर आता यामध्ये आपण पाणी घालूया. तर एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आणखीन थोडा अर्धा ग्लास पाणी मी घालते. तर दीड ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता कुकरला झाकण लावून आपल्याला इथे सहा शिट्ट्या तरी काढून घ्यायचे. आता गॅसची आच इथे मध्यम ठेवून सहा शिट्ट्या काढून घ्या. तर कुकरला सहा शिट्ट्या झाल्यानंतर मी दहा मिनिटानंतर आता इथे झाकण उघडत आहे, कारण इथे पूर्ण वाफ गेलेली आहे, तेव्हा झाकण काढूया. आणि लापशी बघा अगदी पूर्ण छान अशी शिजलेली आहे. तर आता इथे गॅस लावायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला जसं लागेल त्याप्रमाणे दूध घालायचं आहे. तर जास्त पातळ किंवा घट्ट लापशीची खीर होता कामा नये, याप्रमाणे तुम्ही इथे दूध घालायचं आहे. आणि लापशी आता मिक्स करून घ्यायची आहे या दुधामध्ये. तर आणखीन थोडं मी यामध्ये दूध टाकते आणि परत एकदा चमच्याने असं फिरून घ्यायचं आहे. तर इतपत आपल्याला ही लापशी बरोबर आहे, म्हणजे इतपत आपल्याला ही खीर बरोबर आहे. तर इथे तीनशे ग्राम मला दूध लागलेलं आहे. मी अर्धा लिटर दूध गरम केलेलं आहे, यातलं तीनशे ग्राम मी दूध यामध्ये टाकलं. आता यामध्ये मी पाववाटी साखर घालते, तर तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे यामध्ये साखर टाका. आणि थोडे मनुकेही टाकते आणि एक लहान चमचा मी वेलची पूड टाकत आहे. छान मिक्स करून घ्या. आता आपण यामध्ये एक मोठा चमचा ओलं खोबरं घालूया, कारण आपण ही कोकणी पद्धतीने खीर करतोय तेव्हा इथे ओलं खोबरं हे टाकावंच लागतं. परत एकदा चमच्याने फिरवून घ्या. आता इथे एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये केसर टाका किंवा पिवळा रंग टाकला तरीही चालेल, आणि छान असा रंग येतो. तर मी यामध्ये दोन तीन काड्या यामध्ये केसर टाकणार आहे. तर खिरेमध्ये थोडासा केसर टाकला आणि परत एकदा मी चमच्याने फिरून घेतलं.
आता या खिरीला छोटीशी उकळी आली की गॅस बंद करूया. तर आता इथे एक लहानशी उकळी आलेली आहे, मी गॅस बंद करते. तर तुम्हाला ही रेसिपी पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.